हल्ली काहीही विकत घेणं अवघड नाही. तुम्ही कमी पैशात ईएमआयवर काहीही सहज खरेदी करू शकता. ईएमआयमध्ये तुम्हाला व्याजासह दर महिन्याला थोडी रक्कम भरावी लागते. पण ते कितपत योग्य आहे, ते जाणून घेऊया. आजच्या काळात अनेक गोष्टी सोप्या झाल्या आहेत. पूर्वी जी कामं करण्यासाठी खूप मेहनत आणि वेळ लागत होता, ती कामं आजकाल काही सेकंदात केली जातात. यातील एक सुविधा म्हणजे फायनान्स. आजकाल फायनान्सशी निगडीत सर्वात मोठं काम फोनद्वारे काही सेकंदात केलं जातं, जसं की कर्ज घेणं. आजकाल लोकांना बँकेकडून कर्ज घेण्याची खूप आवड झाल्यासारखं चित्र दिसून येत आहे. काही लोक घर घेण्यासाठी गृहकर्ज घेत आहेत, तर काहीजण कार खरेदीसाठी कार लोन घेत आहेत. इतकंच नाही तर हल्ली लोक ईएमआयवर फोन, एसी, कूलर, फ्रीज, विमानाचं तिकीटही घेत आहेत. हल्ली काहीही विकत घेणं अवघड नाही. तुम्ही कमी पैशात ईएमआयवर काहीही सहज खरेदी करू शकता. ईएमआयमध्ये तुम्हाला व्याजासह दरमहा थोडी रक्कम भरावी लागते. जेव्हा तुम्ही ईएमआयवर एखादी वस्तू खरेदी करता, तेव्हा ती वस्तू तुम्हाला त्याच्या वास्तविक किमतीपेक्षा जास्त किमतीत मिळते. ईएमआय म्हणजे डेट ट्रॅप. फायनान्शियल एक्सपर्ट तापस चक्रवर्ती यांनी आपल्या लिंक्डइनवर पोस्ट करत ईएमआयला डेट ट्रॅप म्हणून संबोधलं आहे आणि ईएमआयचा बोजा आजकाल लोकांना कर्जाच्या जाळ्यात अडकवत असल्याचं त्यांनी म्हटलं. आपल्या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं की, भारतातील लोकांसाठी सर्वात मोठा सापळा महागाई किंवा कर नाही, तर तो ईएमआय आहे. आजकाल लोकांचा ईएमआय त्यांच्यासाठी सर्वात मोठा धोका आहे. तापस चक्रवर्ती पुढे सोप्या शब्दात ईएमआय डेट ट्रॅपचं सूत्र समजावून सांगतात. कमवा, उधार घ्या, परतफेड करा, मग पुनरावृत्ती करा. बचत नाही. पुन्हा स्वाईप करा. लोकांचा आर्थिक बोजा कमी करण्यासाठी ईएमआयची सुविधा सुरू करण्यात आली होती. पण हा ईएमआय हळूहळू लोकांसाठी जगण्याचा मार्ग बनत चालला असल्याचं ते म्हणाले. पाचपैकी तीन जणांवर तीनपेक्षा अधिक लोन. चक्रवर्ती पुढे म्हणतात, देशांतर्गत कर्ज भारताच्या जीडीपीच्या 42% पर्यंत पोहोचलं आहे. यातील मोठा हिस्सा क्रेडिट कार्ड.
पर्सनल लोन आणि बाय now पे लेटर या पर्यायामधून येतो. इतकेच नव्हे तर भारतात विकले जाणारे 70% आयफोन EMIवर खरेदी केले जातात. तर तज्ज्ञांच्या मते दर पाचपैकी तीन लोकांवर तीनपेक्षा जास्त कर्ज आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.